जल है तो कल है आणि पाण्याचं महत्त्व काही वेगळं सांगायला नको. प्लास्टिकच्या बाटलीबंद पाण्याचं आरोग्यासाठी कितपत उपयुक्त हे आपण पाहतोय. Proceedings of the National Academy of Science या जर्नलमध्ये नुकत्याच प्रकाशित झालेल्या एका अहवालात प्लास्टिकच्या बाटलीबंद पाण्यात प्रत्येकी एक लिटर पाण्यामध्ये एक लाखापेक्षा अधिक नॅनो प्लास्टिक कण सापडले. हे कण रक्तप्रवाह, पेशी आणि मेंदू यामध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळे आरोग्यासाठी संभाव्य धोके निर्माण होतात. या प्लास्टिकच्या पाण्यामध्ये कोणते धोकादायक घटक आहेत, ते कसे टाळायचे याची निश्चिती करण्यासाठी नोएडाच्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचे प्राध्यापक डॉक्टर एस ए रेहमान यांनी सांगितलं आहे की जेव्हा प्लास्टिकची पाण्याची बाटली उष्णता किंवा सूर्यप्रकाश यांच्या संपर्कात असते, तेव्हा पाण्यात बिस्फेनॉल ए आणि फॅथलेट्स यासारख्या रसायनांची निर्मिती होते. त्यामुळं प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटलीतून पाणी पिणं आरोग्यासाठी हानिकारक असू शकतं. बी पी ए आणि फॅथलेट्ससह अंतःस्रावी व्यत्यय हे वैज्ञानिकदृष्ट्या विकास, पुनरुत्पादन आणि संप्रेरक असंतुलनाच्या आव्हानांशी संबंधित आहेत. मायक्रोप्लास्टिकयुक्त दूषित पाण्यामुळं पेशींना दाह किंवा सूज निर्माण होऊन हानी होऊ शकते. नॅनोकणांच्या दीर्घकाळापर्यंतच्या संपर्कामुळं कर्करोग, हृदयरोग आणि रक्तवाहिन्या यांच्याशी संबंधित विकारांसारखे दीर्घकाळ बरे न होणारे आजार होण्याचा धोका वाढू शकतो. दीर्घकालीन परिणामांचा अभ्यास केला जात असतानाच प्लास्टिकच्या वापराचे प्रमाण मर्यादित करणं आणि नळाचं फिल्टर केलेलं पाणी वापरणं हे या धोकादायक कणांचा संपर्क अल्प होण्यास सहाय्यभार होऊ शकतं. प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटलीऐवजी पुन्हा वापरता येण्याजोग्या काचेच्या किंवा स्टेनलेस स्टीलच्या कंटेनरचा वापर करणं नेहमीच अनुकूल असतं, कारण त्यामुळं धोके अल्प होऊ शकतात आणि सामान्य आरोग्य सुधारण्यास प्रोत्साहन मिळू शकतं. जागरूकता पसरवल्यानं अधिक लोकांना प्लास्टिकच्या बाटल्यांऐवजी सुरक्षित पर्यायाकडे जाण्यास सहाय्य मिळू शकतं.